नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा Yashobhumi Textile मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण साड्यांचं कलेक्शन पाहत असतो, प्रिंटेड कलेक्शन, कॅटलॉग व्हरायटी किंवा मग फॅन्सी पार्टीवेअर साड्या, ब्रायडल साड्या किंवा मग सिल्क साड्यांचं कलेक्शन. आज आपण ना लेहंग्यांच्या काउंटरमध्ये आलो आहोत. तुम्ही पाहू शकता तिथे तुम्हाला सायडर, ब्रायडल दोघं व्हरायटीज अवेलेबल होतील. गोष्ट करूया फॅब्रिकची, तर तुम्हाला इथे net, chinon, georgette, velvet, nine thousand velvet या पद्धतीने वेगवेगळ्या फॅब्रिक्समध्ये व्हरायटीज मिळणार आहेत. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर पाचशे रुपयापासून आमच्याकडे आर्टिकल स्टार्ट होतात. पाच हजार रुपयापर्यंतची व्हरायटी तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. तर चला वळूया आजच्या फर्स्ट आर्टिकलकडे. तर तुम्ही पाहू शकतात हा फर्स्ट आर्टिकल नेटवर आहे. कोडिंग वर्क विथ तुम्हाला मिळणार आहे मल्टीकलर थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क. आता तुम्ही पाहू शकता सुंदर असं वर्क तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. बेली बेल्ट आहे त्याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रॉपर याच्यात वर्क आहे ना ते अवेलेबल होणार आहे. खाली तुम्ही बॉर्डरला बॉटमला पाहू शकता छान असा भरगतचा पट्टा तुम्हाला याच्यात मिळणार आहे. प्रॉपर घेर तुम्ही पाहू शकता, अख्खा टेबल भरून गेलेला आहे. पूर्ण lehenga जो आहे तर टेबलवर पूर्णपणे मावून गेलाय, म्हणजे की घेर सुद्धा तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे. म्हणजे की हेल्दीतली हेल्दी लेडी सुद्धा याला आरामात वेअर करू शकते, बिलकुल टेन्शन होणार नाही. शिवाय गोष्ट करूया कॅनकॅनची, कारण lehenga म्हटलं की जर कॅनकॅन नसला तर त्याच्या घेरचं जे लुक आहे ना ते प्रॉपर येत नसतं आणि म्हणून कस्टमर याला परचेस करणार नाही. तर विदाऊट कॅनकॅन lehenga तुम्हाला परचेस करायचाच नाही, कारण तुम्ही तो सेल आउट करू शकणार नाही. तर तुम्हाला इथे प्रत्येक लेहंग्यामध्ये प्रॉपर कॅनकॅन मिळणार आहे, डबल अस्तर तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे आणि तेही विथ क्वालिटी. तर या टाईपचं कलेक्शन तुम्हाला इथे अवेलेबल होतं, तेही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. मंडळी, प्रत्येक लेहंग्यामध्ये कलर चार्टची गोष्ट करू तर मिनिमम चार ते पाच कलर चार्टचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल होईल. ब्लाऊज तुम्हाला प्रॉपर मिळणार आहे. दुपट्टा जो आहे तो पावणे तीन ते तीन मीटरचा असणार आहे. फोर साइड लेस, बुटा वगैरे प्रॉपर एम्ब्रॉयडरी वर्क सोबत तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. मग हे नेक्स्ट कलेक्शन तुम्ही पाहू शकता प्रॉपर चिनॉन फॅब्रिकवर तुम्हाला मिळणार आहे. स्मोकेबल किंवा तुम्ही क्रशेबल आर्टिकल सांगू शकतात. पूर्ण याच्यात तुम्हाला त्या टाईपचं पॅटर्न मिळणार आहे. मिरर वर्क, सिक्वेन्स आणि एम्ब्रॉयडरी वर्कचं तुम्हाला याच्यात काम मिळतं. बेली बेल्टवर तुम्ही पाहू शकता याच्यात सुद्धा तुम्हाला फुल वर्क अवेलेबल होणार आहे, जेणेकरून याचं लुक आहे ना ते खूप सुंदर येईल. खाली बॉटमला पाहू शकता छान असं भरगतचं एम्ब्रॉयडरी वर्क आहे. गोटापट्टीच्या टचअप सोबत तुम्हाला हा आर्टिकल मिळतोय, तोही शेडेड, लाईट डार्क तुम्हाला शेडेड अवेलेबल होतोय. याच्यात सुद्धा तुम्हाला पाच कलर चार्ट अवेलेबल होतील. आता कलर चार्टची गोष्ट करूया तर लाईट, डार्क, डस्टी, पिस्टल तुम्हाला प्रत्येक टाईपचे कलर चार्ट इथे अवेलेबल होणार आहे. तुमची रिक्वायरमेंट कशी आहे, तुमच्या एरियामध्ये तुमचे कस्टमर कशी डिमांड करतात त्याप्रमाणे तुम्हाला पर्चेसिंग करायची आहे. म्हणजे लेहंग्यांची गोष्ट करू ना तर जसं साड्या तुम्ही सेल आउट करतात तर अडीचशेची साडी घेतली तुम्ही तर ती तुम्ही कितीला सेल आउट करणार, साडेतीनशेला किंवा जास्तीत जास्त चारशेला. तुमचं जे पण चार्ज आहे, जीएसटी तुम्ही भरले किंवा तुम्ही ट्रान्सपोर्टेशन शिपिंग चार्ज भरलाय, तुमचा सर्व जो त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट झालेला आहे तो पैसा काढल्यानंतर तुम्ही तुमचं प्रॉफिट मार्जिन त्याच्यात एका टेन पर्सेंट म्हणा, फाय पर्सेंट म्हणा, फिफ्टीन पर्सेंट म्हणा, ज्या पद्धतीने तुम्ही टाकत असणार तुमची मार्जिन त्या पद्धतीने तुम्ही सेल आउट करणार आहात. पण अडीचशेची साडी साडेतीनशे ते चारशे पर्यंत विकली जाईल, त्याच्या वरच्या रेंजमध्ये विकली जाणार आहे का? अजिबात नाही. कस्टमर घेणार नाही, कारण ती त्याला महाग वाटणार आहे. पण लेहंग्यांचा एक कॉन्सेप्ट असं आहे ना, याच्यात तुम्ही फोर्टी फाय पर्सेंट पासून सेव्हन्टी फाय पर्सेंट पर्यंत मार्जिन टाकू शकतात. कस्टमरला अजिबात आयडिया येणार नाही की तुम्ही हा लेहंगा कितीत घेतलाय आणि किती मार्जिन ऍड करून त्याला विकत आहात. हा एक बेनिफिट आहे लेहंग्यांच्या बिझनेसचा. तर तुम्ही नेक्स्ट आर्टिकल पाहू शकतात. नेटवर आहे, पूर्ण multi colour thread embroidery work सोबत तुम्हाला याच्यात मिरर वर्कचं सुद्धा टचअप अवेलेबल होते. हे आर्टिफिशियल मिरर आहे, जेणेकरून टुचणार वगैरे नाही, वेटमध्ये सुद्धा बिलकुल हलका असणार आहे, ज्याच्याने कस्टमर तुमचा जो पण वेअर करेल याला लेडीज आपण म्हणतो ना की कम्फर्ट झोन मध्ये राहणार आहे. Can can तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. याच्यात सुद्धा भरपूर कलर चार्ट्स अवेलेबल आहे. तुम्हाला जर कलर चार्ट पाहिजे असतील, ब्लाऊज कसं आहे ते पाहिजे असेल, प्रॉपर याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा अवेलेबल होणार आहे की नाही हे सर्व पाहायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून आमच्या ऑनलाईन टीमशी इन्क्वायरी करायची. व्हिडिओ कॉलवर तुम्ही हे सर्व प्रॉडक्ट पाहू शकतात. तुम्हाला कलर चार्ट पाहिजे असतील, ब्लाऊज पाहिजे असेल, दुपट्टा पाहिजे असेल किंवा दुसरी इन्फॉर्मेशन पाहिजे असेल किंवा ऑर्डर बुक कसा करायचा आहे, सिलेक्शन कसं करायचं आहे, तुमचं पार्सल इकडनं कसं डिस्पॅच होईल, तुमच्यापर्यंत कसं पोहोचेल किंवा पेमेंटची टर्म्स अँड कंडिशन्स काय, ती सर्व इन्क्वायरी तुम्हाला तो आमचे जे टीम मेंबर्स आहेत ते सांगणार आहेत. तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती सर्व इन्क्वायरी करणं करू शकता. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, जबरदस्त असा डस्टी कलर चार्ट सोबत अवेलेबल होते. आता तुम्ही पाहू शकता त्याचं लुक किती जबरदस्त आहे. एक तर तुम्हाला याच्यात मिळणारे पूर्ण sequence, tone to tone thread embroidery आणि डायमंडचं टचअप. खालती बॉर्डर तुम्ही पाहू शकता जबरदस्त असं अवेलेबल होणार आहे. कट बॉर्डरचा टोटली कॉन्सेप्ट आहे, टोटली गर्लिश लुक मध्ये तुम्हाला हा लेहंगा इकडनं अवेलेबल होते. बेली बेल्टवर पण प्रॉपर वर्क आहे. घेर तुम्ही पाहू शकता त्याच्यात प्रॉपर तुम्हाला मिळणार आहे. Can can सुद्धा तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. तर या पद्धतीचे लेहंगे तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल इकडनं अवेलेबल करते मंडळी, तेही प्रॉपर मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. कारण की नेहमी मी व्हिडिओमध्ये सांगत असते की जर तुम्हाला डबल इन डबल मार्जिन कमवायचे असेल तर तुम्ही आमच्याशी जुळा, पण लेहंग्यांमध्ये मी तुम्हाला अजिबात असं सांगणार नाही, कारण लेहंग्यांमध्ये तुम्ही हंड्रेड पर्सेंट म्हणजे की समजा तुम्ही एखादा लेहंगा पाचशे रुपयाला घेतलाय तर तुम्ही हजार ते बाराशे रुपयापर्यंत सुद्धा इझिली सेल आउट करू शकता. त्या पद्धतीची मार्जिन तुम्हाला याच्यात मिळणार आहे आणि हा बिझनेस म्हणूनच भरपूर लोक पसंत करतात, प्रिफेअर करतात, कारण की पूर्ण दिवसात तुम्ही दहा साड्या विका आणि पूर्ण दिवसात तुम्ही एक लेहंगा विका, दोघांची कमाई एकसारखी असते. आणि म्हणून जर साड्यांसोबत सोबत सीझनेबल बिझनेस म्हणून जर तुम्हाला लेहंगे विकायचे असतील तरी सुद्धा तुम्ही आरामात तुमच्या बिझनेसमध्ये या प्रोडक्टला, या आर्टिकलला इन्क्लूड करू शकतात. आणि आता तर ना फॅशन आहे, ट्रेंड आहे, फक्त लग्नांमध्ये नाही तर सगाई आहे, म्हणजे की जसं एंगेजमेंट फंक्शन आहे किंवा मग पार्टी आहे एखादी, किंवा आता नवरात्र वगैरे येईल, सणावारांमध्ये सुद्धा क्रॉप टॉप पॅटर्नमध्ये स्टिच करून हे जे व्हरायटीज आहेत ना ते गर्ल्स यंगस्टर ग्रुप आहे ना वापरणं पसंत करतं, घालणं पसंत करतं. शिवाय रेंटल बिझनेस सुद्धा तुम्ही याच्यात इझिली करू शकतात. तो व्हिडिओही मी तुम्हाला याच्या अगोदर टाकला होता की तुम्ही रेंटवर तुमचा हा बिझनेस कसा करू शकतात, तर त्याच्यात सुद्धा तुम्ही त्या कॉन्सेप्टमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकतात आणि इझिली तुमचं मार्जिन ना ते धमाकेदार पद्धतीने कमवू शकतात. तर या पद्धतीने जर कलेक्शन परचेस करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर कॉल करा, इन्क्वायरी करा. पॉसिबल असेल तर ऑलरेडी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस मेन्शन आहे, तुम्ही तिकडनं आमच्याकडे येऊन व्हिजिटही करू शकतात. पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी आमच्याकडे अवेलेबल आहे. व्हिडिओ कॉलवर तुम्ही सिलेक्शन करू शकता, घरी बसल्या बसल्या तुमची पर्चेसिंग तुम्ही सिलेक्शन करून सुद्धा करू शकता. तर मंडळी ह्या सर्व वस्तूंची इन्क्वायरी करण्यासाठी एकदा नक्की कॉल करा किंवा पॉसिबल असेल तर व्हिजिट नक्की करा. Yashobhumi Textile जी सुरतमध्ये लोकेटेड आहे. आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचंय स्वस्त, मस्त, तंदुरुस्त आणि अगदी पॉझिटिव्ह. आणि जर इन्क्वायरी करायची असेल या बिझनेस रिलेटेड तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर नक्की कॉल करा.